तर मुंबईमध्ये भाजपचा महापौर नको ही सर्वांचीच भावना. शिंदेंनी नगरसेवकांना हॉटेलमध्ये बंद केलाय. ठाकरे सेनेच्या संजय राऊतांनी सूचक विधान केल्याचं आपण पाहतोय. शिंदेचे नगरसेवक मूळचे शिवसेनेचेच आहेत असं देखील संजय राऊतांनी म्हटलंय. मुंबईमध्ये भाजपचा महापौर नको असल्याचं सगळ्यांनाच वाटतं असं देखील संजय राऊतांनी म्हटलंय.
अमित शहाकडे जाऊन ते मागणी करू शकतात, पण देवेंद्र फडणवीस ऐकतील असं मला वाटत नाही. त्यांनी आपले नगरसेवक शिंद्यांनी हे मुंबईतल्या ताज लँड्स एंड हॉटेलमध्ये बंद करून ठेवले. जे नगरसेवक तुमचे आहेत ते मूळचे शिवसेनेचेच आहेत आणि त्यांना सुद्धा मनामध्ये आमच्यापर्यंत जे संदेश येत आहेत त्यांच्या मनामध्ये सुद्धा मराठी अस्मितेची ज्योत किंवा मशाल ही धगधगते आहे. भारतीय जनता पक्षाचा महापौर होऊ द्यायचा नाही हे जवळजवळ सगळ्यांनी ठरवलेलं आहे. आम्ही सध्या तटस्थपणे या सगळ्या हालचालीकडे पाहत आहोत, पण पडद्यामागे बऱ्याच गोष्टी घडत आहेत. त्याच्यामुळे भारतीय जनता पक्षाचा महापौर होऊ देऊ नये असं एक सगळ्यांच्या मनामध्ये एक विचार आहे असं आमच्या लक्षात आलेलं आहे. आणि जरी तुम्ही किती कोंडून ठेवलं तरी इतकी साधनं असतात संपर्काची, दळणवळणाची, संदेश देण्याची, त्यानुसार संदेश येतच असतात. आज मी तिथे ताज लँडमध्ये आम्ही जेवायला चाललेलो आहोत, तर आमच्यावर संशय घ्यायचे काहीतरी.